नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. सुरक्षित उड्डाण हीच लढाऊ वैमानिकांची ओळख, लेफ्टनंट जनरल धीरज सेठ. कॅट्सचा लष्करी थाटात पदवीप्रदान सोहळा, लढाऊ हेलिकॉप्टरची प्रात्यक्षिके. वेळेवर वेतन बंधनकारक, ओव्हरटाईमचे दुप्पट पैसे. 4 नवीन कामगार संहिता लागू, 29 जुने कायदे इतिहास जमा. 40 कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षेची गॅरंटी. अखेर साधुग्रामसाठी तपोवनातील झाडांवर कुऱ्हाड चालवावी लागणार, 1834 झाडांच्या बदल्यात अधिक वृक्ष लावणार. दिवसा भारतीय टार्गेट तर रात्रभर अमेरिकेतील नागरिकांवर नवी मुंबईमधून सायबर अटॅक. संगणक लॅपटॉपमध्ये बिघाड करून स्वतःच करायचे दुरुस्ती. गॅस सिलेंडर स्वस्त होण्याची शक्यता कमी, भारताकडून अमेरिकन LPG आयात सुरू. नोकरीसाठी शहराबाहेर पाठवा, 50,000 मिळवा, बंगळुरू. सप्टेंबरच्या नुकसानग्रस्तांना मदत, ऑक्टोबरच्या नुकसानीसाठी प्रतीक्षा. 54 लाख रुपयांची मदत वितरित. 918 शेतकऱ्यांना प्रशासनाने डीबीटीद्वारे खात्यात दिले पैसे. इराणशी तेल व्यवहार, 2 महाराष्ट्रीय कंपन्यांवर निर्बंध. अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याने घातले निर्बंध. काय सांगता, 10 वर्षात भारताची अर्थव्यवस्था दुप्पट. काश्मिरात केशरचे उत्पादन 5 ते 10 टक्क्यांनी घटले, किमती 20 टक्क्यांनी वाढल्या. स्वागताने भारावले पाहुणे, म्हणाले it's very nice. जगभरातील 30हून अधिक देशांचे सांस्कृतिक राजदूत जिल्ह्यात दाखल. 3632 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. वितरिका, बंदिस्त नलिका वितरणाच्या कामाला सुरुवात. लाल्या रोगामुळे कपाशीचे पीक झाले उद्ध्वस्त. गल्लेबोरगाव परिसरातील शेतकरी सापडले संकटात. 3 एकर कांदा पिकात शेळ्या मेंढ्या सोडून रोटर मारण्याची वेळ. अवकाळी पावसाचा कांदा उत्पादकांना बसला मोठा फटका. रोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.